नमस्कार रसिक श्रोते हो, माझ्या साहित्य सारस्वत या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. देवा झिंजाड लिखित मेंदूची मशागत या पुस्तकातील निवडक लेखांचे सादरीकरण मी आपणासमोर करणार आहे. त्यातील पहिलाच लेख काळजाला हात घालणारी पत्र. हा लेख वाचला आणि मन थेट बालपणाच्या प्रवासाला गेलं. अगदी क्षुल्लक किमतीत मिळणारं हे पत्र म्हणजेच पोस्टकार्ड खाकी वर्दीतील पोस्टमन घेऊन यायचा. किती जिवंत भावना असायच्या त्या पत्रात. आजच्या टेक्नॉलॉजीच्या वन क्लिकमध्ये डिलीट फॉरवर्ड सारखं नसायचं. सुखदुःखाचा हा दस्तऐवज वर्षानुवर्ष सांभाळून ठेवल्या जायचा, अधूनमधून वाचल्या जायचा. त्याचप्रमाणे देवा झिंजाड सरांनी त्यांचा आणि त्यांच्या आईच्या पत्रांचा हा दस्तऐवज सांभाळून ठेवला, पत्रांबरोबरच शब्दांच्या स्वरूपात. कसा तो नक्की ऐका. काळजाला हात घालणारी पत्र. आजच्या काळात संपर्काची जेवढी आधुनिक साधनं मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत तेवढी पूर्वी नव्हती. पत्राशिवाय दुसरा कुठला पर्याय नसायचा. सासूरवाशींसुद्धा सगळी खबरबात आईवडिलांना पत्रानंच कळवायच्या. एखाद्या गावात कुणाच्या तरी घरी दूरध्वनी असायचा. सुखदुःखाचे सगळे निरोप त्याच फोनवर कळायचे. गावात अशा फोनवाल्या माणसांना फार डिमांड असायची, मान असायचा. त्या काळात म्हणजे नव्वदच्या दशकात ज्यांची मुलं गावापासून शिकायला लांब असायची, घरातले कर्ते पुरुष कामधंद्यासाठी लांबच्या शहरात पोट भरत असत, अशी मुलं माणसं आई वडिलांना किंवा बायकोला फोन करून ख्याली खुशाली कळवायचे. त्या काळात फोन करणं सुद्धा स्वस्त नव्हतं, सर्वांनाच ते परवडत नसायचं. म्हणून काहीजण मात्र पंधरा पैशाचं साधं पोस्टकार्ड पाठवून घरच्यांशी संवाद साधत. त्यामुळं गावातली माणसं पोस्टमनची फार आतुरतेनं वाट पाहायची. माझ्यावरही बाहेरगावी जाण्याची वेळ आली होती, त्यामुळे पत्रांचं महत्त्व मलाही समजलं होतं. गरीब परिस्थितीमुळे आईच्या अन माझ्याही वाट्याला वनवन आली. तरीही हातावर पोट असणाऱ्या माझ्या आईने मात्र कधीच कुणापुढं हात पसरला नाही. त्या परिस्थितीतही दारावर आलेल्या एखाद्या भुकेल्या माणसाला तिनं कधीही अर्धी चतकोर भाकर दिल्याशिवाय माघारी पाठवलं नाही. स्वाभिमानी आई कष्ट करून लढायला शिकवत होती. रात्रंदिवस राब राब राबून जेवढं पदरात पडत होतं.